CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिंतूर येथील डॉक्टर अनिल कुमार गायकवाड यांची जिल्हा कोषाध्यक्षपदी निवड. जिंतूर संघटनेची वार्षिक सभा श्री साईबाबांची नगरी श्री क्षेत्र शिर्डी येथे सप्तपदी मंगल कार्यालय दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी हर्ष उल्हासात पार पडली. या सभेत जिंतूर येथील डॉक्टर अनिल कुमार गायकवाड यांची परभणी जिल्हा कोषाध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य राज्यस्तरीय कॉन्फरन्स घेऊन त्यामध्ये डॉक्टर गायकवाड यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार महाराष्ट्र राज्य अकल्याप संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री प्रशांत मुळेकर, उपाध्यक्ष माननीय श्री गणेश बोंढारे, सचिव माननीय रमेश चौघुले, कोषाध्यक्ष माननीय उमेश सोनार, सहसचिव माननीय राजेश गरुड इत्यादी सर्व संघटनेच्या मान्यवरांच्या करकमलाने भव्य दिव्य हर्ष उल्हासात सत्कार करून सोबत प्रमाणपत्र, प्रशस्तीपत्र त्यांना देण्यात आले. परभणी जिल्ह्यातील नवीन कार्यकारिणीची निवड खालीलप्रमाणे करण्यात आली. शहर उपजिल्हाध्यक्ष माननीय श्री विनोद कांबळे, ग्रामीण उपजिल्हाध्यक्ष माननीय श्री गोविंद चव्हाण, जिल्हा सचिव जनाब खालेद कुरेशी, कोषाध्यक्ष माननीय श्री अनिल गायकवाड, सदस्य विजय मोरे, संतोष सोळंके, बाळासाहेब दुबाले, सुवर्णाकार उंबारकर, श्रीनिवास पांगरकर, अहमद हुसेन, जावेद चौधरी, पद्मा चेवले यांची निवड करण्यात आली. संतोष कामठे, गजानन डहाके, अमोल भाबट, एकनाथ थिटे, किरण आंबेकर, मोतीराम निकम इत्यादींनी कार्यक्रमाची शोभा वाढवली व मान्यवरांचे हार्दिक अभिनंदन करून मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. CT India News साठी उपसंपादक राम रेघाटे, जिंतूर.